वसंतदादा घराण्याचे कमबॅक की पुन्हा भाजप? सांगली लोकसभा मतदारसंघावर सुमारे चाळीस वर्ष माजी मुख्यमंत्री दिवंगत वसंतदादा पाटील घराण्याची सत्ता राहिली आहे. मात्र दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर याच काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला धक्का देत भाजपचे संजय काका पाटील यांनी कमळ फुलवले. आता यंदा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत वसंतदादा पाटील यांचे नातू काँग्रेसचे विशाल पाटील यांनी पुन्हा लोकसभेसाठी कंबर कसली आहे. सांगली जिल्हा काँग्रेसच्या विचारांचा जिल्हा म्हणून राज्यभर ओळख. पहिल्या लोकसभा निवडणुकीत शेकापचे बळवंत पाटील निवडून आले होते आणि त्यानंतर एकोणीसशे बासष्ट पासून सन दोन हजार चौदा पर्यंत सांगली लोकसभा मतदारसंघावर काँग्रेसचे वर्चस्व होते. सुमारे चाळीस वर्ष हा मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात होता. अर्थात यापैकी एकोणीसशे ऐंशीमध्ये वसंतदादा स्वतः खासदार झाले. तिथून पुढे चाळीस वर्ष खासदारकी फक्त वसंतदादा घरात राहिलेली होती. दोन हजार चौदामध्ये काँग्रेसचा हा बालेकिल्ला मोदी नावाच्या लाटेने उद्ध्वस्त केला. मोदी नावाचा वारू देशभर फिरला. सांगलीतही त्याचे पडसाद पाहायला मिळाले. यावेळी सुद्धा वसंतदादांच्या घरात प्रतीक पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती, जे स्वतः त्यापूर्वी केंद्रीय राज्यमंत्री होते. मात्र तरी देखील संजय काका पाटील यांनी सहा लाख अकरा हजार मते पाडली होती. त्याचवेळी प्रतीक पाटील यांना त्यापैकी निम्मी मते पडलेली होती. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदा वसंतदादा घराण्यातील व्यक्तीने काँग्रेस सोडून स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून निवडणूक लढवली. मात्र त्याचवेळी वंचित बहुजन आघाडीतून गोपीचंद पडळकर मैदानात उतरले. पडळकर यांना काँग्रेसवर नाराज मुस्लिम, धनगर आणि दलित मतांचा तीन लाख गट्टा मिळाला. त्यामुळे वंचित पॅटर्न यशस्वी झाला आणि संजय काका पाटील यांना पुन्हा लोकसभेची लॉटरी लागली. वसंतदादा, प्रकाशबापू, प्रतीक पाटील यांच्यानंतर आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत विशाल पाटील लोकसभा लढवण्यासाठी कंबर कसली आहे. विशाल पाटील हे वसंतदादांचे नातू आहेत. वसंतदादा कारखान्याचे अध्यक्ष आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ते संचालक आहेत. ते आक्रमक असले तरी केवळ निवडणुका आल्यानंतरच ते कामाला लागतात असा आरोप त्यांच्यावर होत असतो. विशाल पाटील यांचा लोकसंपर्काचा अभाव आहे. महाविकास आघाडीतील जयंत पाटील, विश्वजित कदम, विक्रांत सावंत, अरुण लाड यांच्याकडून पूर्ण ताकदीने मदत मिळायला हवी. गतवेळीप्रमाणे मत विभाजन होऊ शकते. संजय काका पाटील यांचा लोकसंपर्क ही एक जमेची बाजू असली तरी आता सलग दहा वर्ष खासदार असल्याने नाराजी आहे. महायुतीच्या अनेक नेत्यांशी निवडणुकीनंतर संबंध ताणले गेले. भाजपकडून उमेदवारी जाहीर करायला लागलेला वेळ, शेतीविरोधी केंद्राची धोरणे अशा अडचणी त्यांच्या समोर आहेत.
शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.